नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. पण ती तारीख कोणती की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. पण ती तारीख कोणती की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची बाजारभाव पातळी दिसत आहे ही पातळी 4500 ते 4800 च्या दरम्यान आहे. सध्या देशामध्ये दिवसाला सोयाबीनची जी आवक होताना दिसत आहे ही आवक 1,60,000 क्विंटलच्या दरम्यान आहे. ही आवक आपल्याला भविष्यात घटताना दिसणार आहे आणि देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा होणार आहे.
त्याचबरोबर मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये देखील सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी आली आहे. या तेजीचा फायदा देखील देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावाला होणार. यामुळे आपल्याला 1 तारीख लक्षात घ्या, 1 फेब्रुवारी पासून आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढताना दिसतील सोयाबीनचे बाजारभाव. या तेजीमध्ये सुरुवातीला सोयाबीनचा बाजारभाव हा 4800 पार, तर त्यानंतर सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार सोयाबीन बाजारभाव, या प्रश्नाचं उत्तर आहे की 1 फेब्रुवारी या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. यामुळे सोयाबीन विक्री करत असताना 4800ची भाव पातळी मिळाली तर 50% सोयाबीन तिथं विक्री करा, 5000च्या भावावर उर्वरित सोयाबीन विक्री करा. पण याच्यापेक्षा जास्त तेजी येईल अशी अपेक्षा गृहीत धरू नका, कारण आजही फंडामेंटल्स थोडी तेजी दाखवत असले तरी भविष्यात मात्र मागणीपेक्षा पुरवठा हा जागतिक बाजारात अधिक असण्याची शक्यता दिसत आहे. यामुळे या तेजीमध्ये आता टप्प्याटप्प्यानं करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल आपल्या सर्वांना या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. जर या ठिकाणी फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.